आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, अखेर सुमित्रा ऐश्वर्याला सारंगसाठी घेऊन येते आणि ऐश्वर्याला मग तिथं बघून जानकी खूप चिडते, जानकी खूप संतापते. जानकी म्हणते, ऐश्वर्या तू इथं काय करायलेस आणि डॉक्टरच्या वेशात? हा अच्छा, म्हणजे मगाशी माझ्यासमोरून जी घाईघाईने गेलीस ती तूच होतीस ना? आणि मगाशी डोक्यावर पदर घेऊन तोंड लपवून निघून गेलीस ती पण तूच होतीस ना? काय चाललंय तुझं हे ऐश्वर्या? तुझी नाटकं बंद कर. तुझं जे काही चाललंय ना ते कळतंय मला. तुझी ही नाटकं बंद कर. आणि आता नवीन कुठला प्लॅन आहे तुझा? मुळात इतकं सगळं होऊन आमच्यासमोर यायची तू हिंमतच कशी केलीस? असं जानकी बोलत असताना ऐश्वर्या तिला ओरडते आणि म्हणते, आवाज खाली, हे हॉस्पिटल आहे, हळू बोल जरा. आणि मी स्वतःहून इथं माझ्या मर्जीने नाही आले, मला बोलवलं गेलंय. तेव्हा मग जानकी म्हणते, तुला बोलवलं? कुणी बोलवलं तुला? सांग ना तुला कुणी बोलवलं ते. इतक्यात तिथं सुमित्रा येते आणि सुमित्रा म्हणते, मी बोलवलंय तिला. आणि सुमित्राने मी तिला इथं बोलवलंय म्हटल्यावरती जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकी म्हणते, आई तुम्ही तिला इथं बोलवले म्हणजे तुम्ही मगाशी मला देवळात गेलो होतो असं म्हटलात, म्हणजे तुम्ही ऐश्वर्याला बोलवायला गेला होतात. का खोटं बोललात तुम्ही माझ्याशी? का लपवलं तुम्ही माझ्यापासून हे? तुम्हाला माहिती आहे ना या मुलीने आपल्याला किती त्रास दिला, या मुलीमुळे आपल्याला किती मनस्ताप झालाय, तरीसुद्धा तुम्ही इथं तिला का आणलत, कशासाठी आणलत? तेव्हा सुमित्रा रडत असते आणि सुमित्रा म्हणते, सारंगसाठी. तू बघतेस ना माझा मुलगा मरणाशी झुंज देतोय, तडफडतोय आणि सारखं तो ऐश्वर्याचं नाव घेतोय, म्हणून मी ऐश्वर्याला सारंगसाठी आणलंय. त्याची ही अवस्था माझ्याच्याने बघवत नाही. तुला माहिती नाहीये, तो लहान असताना त्याला ताप आल्यानंतर त्याच्या आवडीची वस्तू त्याला आणून दिल्यानंतर तो लवकर बरा व्हायचा. मगाशी पण तो सारखा ऐश्वर्या ऐश्वर्या करत होता. माझ्या लक्षात आलं की मी ऐश्वर्याला घेऊन आले तर तो लवकर बरा होईल आणि म्हणून मी ऐश्वर्याला घेऊन आले. जानकी तू मला माफ कर, मला माहिती आहे माझी पद्धत चुकली असेल, परंतु हेतू मात्र माझा चांगला आहे. मी हे मुद्दाम नाही केलं, मी सारंगसाठी ऐश्वर्याला आणलंय. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही खूप भोळे आहात आणि याचाच ही लोकं फायदा घेत आहेत. हे दोघे मिळून नाटक करतायत, यांना तुमचा फायदा घेऊन देऊ नका. आई तुम्ही डोळे उघडा, तुमच्या या भोळेपणाचा ही नालायक ऐश्वर्या फायदा घेते आणि तुम्ही यांना भुलू नका. फक्त ऐश्वर्याच नाही तर सारंग भाऊजी सुद्धा ऐश्वर्याच्या प्लॅनमध्ये सामील आहेत. तुमचा मुलगा सुद्धा नाटक करतोय आई. तेव्हा सुमित्रा म्हणते, नाही जानकी, अगं तू सारंगची अवस्था तरी बघ, तो कशाला नाटक करेल? तू आता रागात आहेस ना म्हणून काहीही बोलू नकोस तू. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही परत तीच चूक करताय, मी तुमच्यासमोर हात जोडते, परत तीच चूक करू नका, परत इतिहासाची पुनरावृत्ती करू नका. ही ऐश्वर्या किती नालायक आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तिने आपल्या सगळ्यांची दिशाभूल केली. आपल्या घरामध्ये जे काय महाभारत घडलं ते फक्त हिच्यामुळेच घडलं, हिच्यामुळेच आम्हाला वनवास भोगावा लागला होता. सगळ्यांना सत्य कळलं ना, कोण चूक आहे कोण बरोबर आहे हे कळलं ना. आता परत तुम्ही आई ती चूक करू नका. मला माहिती आहे सारंग भाऊजीसाठी तुमचा जीव तुटतोय, पण आपण सगळे आहोत ना.
पण या ऐश्वर्याला तुम्ही जिथून आणले, जसं आणले तिथं परत सोडून या. ह्या ऐश्वर्या नावाचा रोग परत आपल्या आपल्या घरात नकोय. तिला पहिला इथून हाकला, तिला पहिला इथून बाहेर काढा. तेव्हा सुमित्रा रडत म्हणते, अगं तुला कळत कसं नाही, जर ती इथून गेली तर सारंगच्या जीवाला धोका आहे, सारंग लवकर बरा होणार नाही. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्हाला कसं समजावू हेच मला कळत नाही, ह्या दोघांचं हे नाटक आहे. आणि जानकीने असं म्हटल्यानंतर ऐश्वर्या म्हणते, नाटक? मला माहिती होतं आई, ही जानकी आमच्यावर असेच आरोप लावणार म्हणून मी इथं येत नव्हते. तेव्हा जानकी म्हणते, येत नव्हतीस ना, मग का आलीस, निघ आता, आता आमच्या आयुष्यातून आणि आमच्या घरातून कायमचं निघून जा, असं म्हणून जानकी ऐश्वर्याचा हात धरत असते. तर त्यावेळेला ऐश्वर्या हात झिडकारते आणि म्हणते, आवाज खाली. आणि जानकीला बोट करून म्हणते, तुझा आवाज खाली, माझ्या नवऱ्याची इथं तब्येत खराब आहे, तो बेशुद्ध आहे, आवाज खाली करून बोल. आणि मी इथं तुझं ऐकून घेण्यासाठी नाही आले, माझ्या नवऱ्यासाठी आले. आणि मी इथं स्वतःहून नाही आले तर मला आईंनी इथं आणलंय. आणि तू म्हणतेस ना मला नाटकं करायची हौस आहे, तर तसंच मला खरंच नाटक करण्याची हौस असती तर मी इथं नसते, TV सिनेमांमध्ये असते. मी इथं आले ते फक्त माझ्या सासूसाठी आणि माझ्या नवऱ्यासाठी. आणि मग ऐश्वर्याने असं म्हणल्यानंतर जानकी हसत म्हणते, नवऱ्यासाठी? तेव्हा मग ऐश्वर्या म्हणते, हो, तुला काय वाटलं की तू एकटीच तुझ्या नवऱ्यावर प्रेम करते का? माझं सुद्धा माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम आहे, लाख पटीने माझं माझ्या नवऱ्यावर प्रेम आहे. तुम्ही जरी मला घरातून बाहेर काढलं असलं तरी माझ्या या नवऱ्यासाठी माझा जीव तुटतो. आणि मुद्दाम नाटक करत सारंगच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, मला यांची खूप आठवण येते, मी रोज माझ्या लग्नाचे फोटो बघत बसते आणि वाटतं की हे असं का झालं, असं कसं झालं, हे सगळं असं कसं झालं आई, म्हणत रडायला लागते. आणि म्हणते, सारंग तुम्ही असं का केलं? हे करताना तुम्हाला एकदा पण माझा विचार आला नाही का? तुम्हाला माहिती आहे ना सारंग की तुम्हाला त्रास झाला की मलाही त्रास होतो, तुमच्या डोळ्यात पाणी आलं की माझ्याही डोळ्यात पाणी येतं, मग तुम्ही असं का केलं? म्हणून ऐश्वर्या रडायला लागते आणि उठा सारंग, शुद्धीवर या म्हणून त्याला जोराने हळूच चिमटा काढते. तसं सारंग आ म्हणून जोराने ओरडून जागा होतो. तसा सारंग आधीच जागा असतो, परंतु बेशुद्ध असण्याचं नाटक करत असतो. तो हे सगळं बोलणं ऐकत असतो. आणि ऐश्वर्याने चिमटा काढल्यानंतर आ म्हणून जोराने ओरडून जागा झाल्यानंतर मग ऐश्वर्या म्हणते, बघा आई, सारंग शुद्धीवर आले. आणि सारंग शुद्धीवर आला म्हणून सुमित्रासुद्धा खूपच खुश होते. तर जानकी म्हणते, आई शुद्धीवर यायला अगोदर काहीतरी व्हायला तरी पाहिजे ना, ते नाटक करत होते. सुमित्रा म्हणते, सारंग बघितलंस ना, मी तुझ्या ऐश्वर्याला घेऊन आले, आता लवकर बरं व्हायचं. तेव्हा जानकी चिडते आणि म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही खरंच शुद्धीवर आलात का? तुम्हाला नाटक करायला लाज नाही वाटत का? जाऊन आले मी तुमच्या खोलीत, मला स्क्रूड्रायव्हर सापडलाय. आणि जानकी अजून पुढे काय बोलणार तेवढ्यात सारंग आणि ऐश्वर्या परत नाटक करायला लागतात. सारंग मुद्दाम उचक्या लागल्याचं आणि त्रास होत असल्याचं सुमित्राला दाखवतो. ऐश्वर्या परत रडायला लागते आणि म्हणते, आई बघितलं ना, जानकी जे काही बोलते ना त्याच्यामुळे यांना त्रास व्हायला लागलाय. सुमित्रा म्हणते, जानकी तू जरा थांब ना, तू जरा गप बस ना, त्याला त्रास व्हायला लागलाय. तेव्हा जानकी म्हणते, आई कसला त्रास, हे सगळं नाटक करतायत हे. जानकी जीव तोडून सुमित्राला समजावत असते, परंतु सुमित्रा मात्र काही समजण्याच्या पलीकडे असते. जानकी म्हणते, आई तुम्हाला किती समजावून सांगते मी, तुम्ही नका यांच्या नाटकाला बळी पडू. तेव्हा सुमित्रा म्हणते, बास झालं जानकी, तुला केव्हाचे समजावते मी, तू पण तू ऐकतच नाहीयेस. तुला असं का वाटतंय की सारंग नाटक करतोय? त्याच्या जागी तुझा ऋषिकेश असता तरी तू असंच केली असतीस का?
आणि मग मात्र सुमित्राने असं बोलल्यानंतर जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी म्हणते, तुझा ऋषिकेश म्हणजे तो तुमचा कुणीच नाही आहे का? आणि हो, ह्यांच्या जागी जर ऋषिकेश असते ना तर ते असे कधीच वागले नसते आणि हिच्या जागी जर मी असते ना तरी मी सुद्धा तुमच्यासोबत अशी कधीच वागले नसते. मी तुम्हाला इतकी पोटतिडकीने समजावून सांगते, पण तुम्हाला माझं काही ऐकायचंच नसेल तर माझ्या समजावण्याला काहीच अर्थ नाही आई. ठीक आहे, निमित्त काही का असेना, जर तुम्ही इथं ऐश्वर्याला आणले, तुम्हाला इथं ऐश्वर्या हवी असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी इथून जावं तर ठीक आहे, मी इथून जाते, असं म्हणून जानकी तिथून निघून जाते.